तर मित्रांनो, आत्ताच आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने त्यांनी या तारेचं कुंपण केलेलं आहे झाडाच्या संरक्षणासाठी. जे वार्षिक असेल फायदा
ते 3 लाखापर्यंत समजा उत्पन्न होऊ शकतं.
3 लाखापर्यंतचं उत्पन्न तुम्हाला निघून जाईल. राम राम मंडळी, कसं काय? मी अविनाश चौरे marathi कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. याच्यामध्ये कृषीमध्ये बऱ्याचशा योजना या ठिकाणी सरकारने काढलेल्या आहेत, पण या ठिकाणी बऱ्याच योजना ज्या आहेत त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. त्याच्यापैकी बऱ्याच योजनांची माहिती मी माझ्या लिंकमध्ये व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तुम्ही आणखी बघितली नसेल तर त्या ठिकाणी जाऊन बघा. या ठिकाणी बघा, बरेच या ठिकाणी प्रयोग शेतकऱ्यांनी केले. त्याच्यामध्ये जर तरुण मंडळींनी जर प्रयोग केले असतील आणि तेही सक्सेसफुल झाले असतील, म्हणजे जवळपास 20 ते 22 गुंठ्यामध्ये 3 ते 4 लाखाचं उत्पन्न या ठिकाणी तो घेतो आहे वर्षाला. चला तर आपण भेटूया. तर मित्रांनो, आपल्यासोबत हे शेतकरी आहेत आता. तर सर्वात प्रथम तुम्ही तुमचं परिचय द्या.
माझं नाव श्रीनाथ चौरे, गाव खंडाळा.
तर याच्यामध्ये तुम्ही नाही का 20 ते 22 गुंठ्यामध्ये हा प्रयोग केलाय, बरोबर आहे?
हा,
तर या 20 ते 22 गुंठ्यामध्ये प्रयोग करत असताना तुम्हाला याच्या आधी शेतीचा काही अनुभव होता का?
एवढा नव्हता अनुभव, पण थोडंफार नॉर्मल माहिती होती याच्याबद्दल.
बर बर. मग याच्यामध्ये तुम्ही झाडं लावण्याचे फळोत्पादनामध्येच का असं तुम्ही ठरवलं की लावले पाहिजे?
ह्याला कष्ट कमी आणि ह्याचं मेहनत पण कमी ह्याला, आणि ह्याला 12 महिने झटायची गरज नाही ह्याला.
बर बर. तर याच्यामध्ये सर्वात सुरुवात तुम्ही कशी केली, काय बघितलं तुम्ही या ठिकाणी झाड लावताना?
सर्वात पहिले आपण जाळीचं कंपाऊंड बनवून घेतलं, काय ह्या साईडला जनावरांचा खूप त्रास आहे या साईडला.
ओके ओके. म्हणजे जनावरांच्या त्रासामुळे सर्वात आधी आपल्याला जे आहे तुम्ही ते तुम्हाला कंपाऊंड करावं लागेल या ठिकाणी पूर्ण बागेला, आणि केल्याच्या नंतर समजा या ठिकाणी झाडं लावायचे.
कंपाऊंड बनवून घ्या. हा,
तर या ठिकाणी कंपाऊंड झाल्याच्या नंतर समजा कंपाऊंडच्या नंतर तुम्ही काय बघितलं, कशा प्रकारचं राहिलं पाहिजे, जमीन कशी असली पाहिजे?
जमीन आपली एकदम हलकी पाहिजे, पाणी धरून ठेवणं जमीन नाही पाहिजे, कारण पाणी धरून ठेवलं तर मुळांची सड होते आणि त्यानंतर झाडाचं पूर्ण नुकसान होतं, आपलं केलेला सगळा खर्च वाया जातो पूर्ण.
म्हणजे जमीन ज्या ठिकाणी पाणी आहे अवेलेबल त्याच ठिकाणी तुम्ही ते झाडं लावू शकतात.
आणि जमीन हा मुरमाड किंवा हलकी पाहिजे, पूर्ण काळी जमीन नाही पाहिजे झाडांसाठी, हलकी जमीन पाहिजे, पाणी धरून ठेवली जमीन जरा ती होता मुळांची, हा मुळांची सड होती त्यांनी जरा.
मुरमाड आणि हलकी जमीन असेल. काळी जमीन असेल तर काय होतं, याच्यामुळे पाणी धरून ठेवतं, गिजबिजी होते थोडे, मुलांची सड होते. तर याच्यामध्ये तुम्ही आता किती आंब्याची झाडं लावलेली आहेत?
हे पूर्ण 150 झाड आहेत. आपलं क्षेत्र 22 गुंठे असल्यामुळे याला 15 बाय 10 वर आपली लागवड आहे गेलेली, 10 वर लागवड.
15 बाय 10 वर लागवड केलेली आहे.
हा,
म्हणजे ह्या दोन झाडांच्या मधलं जे अंतर आहे ते किती आहे तुमचं?
असं आडो 10 आणि उभं 15 आहे.
ओके,
घन घन लागवड पद्धतीने लागवड केलेली आपण.
बर बर बर. आणि याच्यामध्ये जी झाडांची तुमची वाण आहे तर म्हणजे किती झाडं या ठिकाणी केसरचे आहेत आणि किती या ठिकाणी गावरान लावलेली आहेत तुम्ही?
हा, आपण केसर पूर्ण मिळून 140 झाडे सगळे, बाकी तोतापुरी काही 5 आहेत आणि 5 गावरान झाड आहेत,
अच्छा, तर म्हणजे जवळपास 140 झाडे हे तुमचे केशर आहेत आणि याच्यामध्ये बाकीचे जे झाडं आहेत ते तुमचे गावरान आहेत.
केशर आहेत. आणि हा,
तर याच्यामध्ये समजा तुम्हाला गावरानमध्ये आणि केशरमध्ये काय फरक जाणवलाय आतापर्यंत?
गावरानला कसं, गावरानला फवारणीची गरज नाही किंवा रोग पडत नाही याच्यावर जास्त एवढा,
गावरानवरती पडत नाही आणि
पाण्याची त्याला गरज नाही एवढी त्याला गावरानला.
बर बर. या ठिकाणी तुम्ही जे ठिबक सिंचन केलेलं आहे या ठिकाणी प्रत्येक झाडाला, तर या ठिबक सिंचनासाठी काय खर्च आलेला आहे?
हा, ठिबक सिंचनला आपल्याला तरी एकरी जवळपास 20,000 खर्च आला असेल आपल्या ठिबकला.
20,000 पर्यंत खर्च आलाय.
22 गुंठ्यासाठी
22 गुंठ्यासाठी 20,000 रुपयापर्यंत.
खर्च आला असेल.
या ठिकाणी झाडाला आता मोहर लागलेला आहे, तर आता पुढचं उत्पादन याचं कधी निघणार आहे?
आता ह्या शेवटच्या मे महिन्यापर्यंत उत्पन्न निघन आपल्याला,
मे महिन्यापर्यंत याचं उत्पन्न निघून जाईल.
निघन मे जूनच्या एंडिंगपर्यंत.
तर हे जे उत्पन्न आहे म्हणजे या झाडांना किती किलोपर्यंत म्हणजे आंबे सहसा लागतील आणि किती उत्पन्न होईल?
अंदाजे 15 किलो जर पकडलं 100 रुपयाने तर 1,500-1,500 रुपये समजा उत्पन्न निघू शकते एका झाडाला. या वर्षी समजा कमी उत्पन्न जरी निघलं तरी 15 किलो, 15 ते 20 किलो जर पकडलं समजा आपण किमान तरी समजा 1,500 ते 2,000 रुपये उत्पन्न निघू शकते एका आंब्याला.
अच्छा, 1,500 रुपये एक आंब्याला. म्हणजे जवळपास जे वार्षिक तुमचा हे असेल फायदा
तर 3 लाखापर्यंत समजा उत्पन्न होऊ शकतं कमी समजा, कमीत कमी समजा.
3 लाखापर्यंतचं उत्पन्न तुम्हाला निघून जाईल कमीत कमी. हे पहिलं उत्पन्न असल्यामुळे त्याच्यानंतर समजा वर्षाला वाढत राहील.
हा 2, हो 2 3 3 3.5 4 लाखापर्यंत जाऊ शकतो समजा.
ओके, फक्त हा 20 ते 22 गुंठ्यामधलाच प्रयोग आहे.
हा
बरं, याच्यानंतर पाण्याचं जर झालंच तुमचं, पण याच्यामध्ये तुम्ही जर झाडांना खत देताय किंवा बाकीच्या गोष्टी देताय तर ते कशा पद्धतीने देताय ते एक सांगा मला.
आपण फिल्टर बसवलेलं आहे जैनचं, त्यानंतर आपण फर्टिलायझर टँक पलीकडे बसवली.
फिल्टर आणि फर्टिलायझर टँक बसवलंय का?
हे टँक, हा फर्टिलायझर टँक बसवलेली ही 60 लिटरची असेल, ती आपण त्याच्यामध्ये आपण पूर्ण झाडाला ते खत देऊ शकतो. ते विरघळणारे खतच पूर्ण ते देऊ शकतो.
आणि हे काय बसवलं याच्यामध्ये?
हे जैनचं फिल्टर आहे 2.5 इंचमध्ये,
हां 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 हे काय काम करतं?
हे फिल्टर करण्याचं काम करतं आपल्या विहिरीतलं हा फिल्टर करण्याचं काम करतं.
पाण्याला पाणी फिल्टर करण्याचं. ओके ओके, म्हणजे हे पूर्ण सेटअप तुम्ही बसवलेलं आहे जेणेकरून प्रत्येक ओळीमध्ये या ठिकाणी वेगवेगळे वॉल्व दिलेले आहेत, जेणेकरून ते त्या वॉल्वमध्ये असेल पाणी सोडण्यात येतं त्या ठिकाणी त्याच्या त्याच्या ओळीमध्ये.
हा तिथं माणसाची गरज नाही पूर्ण इथं.
तर शेतकरी मित्रांनो, यांनी त्या व्यतिरिक्त या ठिकाणी चिकूचे सुद्धा झाडं लावलेले आहेत, जे की 4 ते 5 या ठिकाणी झाडं आहेत. त्या पद्धतीने या ठिकाणी तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने त्यांनी फुलवलेलं आहे. चिक्कू यायला सुद्धा या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्या व्यतिरिक्त यांनी अजून डाळिंबाचे सुद्धा या ठिकाणी 4 ते 5 झाडं लावलेली आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी फुललेले आहे. हे जे उत्पादन आहे हे दुसऱ्या टायमिंगचं आहे त्यांचं. त्याच पद्धतीने या ठिकाणी बघू शकता त्यांनी नारळचे सुद्धा 3 ते 4 झाडं या ठिकाणी लावलेले आहेत. अजून त्यांनी काय केलंय की मधल्या सरीमध्ये सुद्धा, मध्ये जिथं जागा राहिलेली आहे त्या सरीमध्ये सुद्धा भुईमुगाचं या ठिकाणी उत्पादन त्यांनी घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने त्यांनी प्रत्येक झाडासाठी या ठिकाणी वेगळं ठिबक सिंचन केलेलं आहे, म्हणजे पाण्याची कमतरता होऊ नये, कारण उन्हाळा सुद्धा येणार आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी अंजिराचे सुद्धा झाडं लावलेली आहेत. यामध्ये त्यांनी एक नवीन प्रयोग सुद्धा केलेला आहे, जे बरेच शेतकरी या ठिकाणी करत नाहीत. त्यांनी सफरचंदाचे या ठिकाणी झाडं लावलेले आहेत 4 ते 5. हे त्याचं झाड आहे या ठिकाणी, यालाही या ठिकाणी 10 ते 15 किलोपर्यंतचं जे उत्पन्न आहे निघणार आहे. पूर्ण बहर आल्याच्या नंतर या ठिकाणी यांनी 4 ते 5 झाडं वेगवेगळ्या पद्धतीचे लावलेले आहेत. त्या व्यतिरिक्तही यांनी या ठिकाणी बघा जांभळाचे सुद्धा या ठिकाणी त्यांनी झाडं लावलेली आहेत. या ठिकाणी हा जे जांभळाचं झाड आहे ते आहे राई जांभळ. या ठिकाणी बरीच डिमांड आहे याला मार्केटमध्ये सुद्धा, आणि हे सुद्धा त्यांनी 3 ते 4 झाडे या ठिकाणी प्रयोगशीलमध्ये लावलेले आहेत.
त्याचप्रमाणे त्यांनी या ठिकाणी कढीपत्त्याची सुद्धा बरीच झाडे लावलेली आहेत. अजून लिंबोनीचे सुद्धा झाडे लावलेली आहेत. हे गावरान लिंबोनी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांनी शेवग्यांचे सुद्धा झाडं लावलेली आहेत. शेवग्याचे झाडं याच्यासाठी लावली आहेत कारण मधमाशांचा वावर त्या ठिकाणी व्हावा आणि त्याच्यातूनच त्यांना या ठिकाणी जे झाडांचं या ठिकाणी तुम्ही बघू शकता मोहरलेले आहेत, त्यांना त्याचा फायदा होतो. तर मित्रांनो, त्यांनी या ठिकाणी या झाडं लावण्यासाठी वेगवेगळ्या योजनांचाही वापर केला आहे. जर तुम्हालाही या ठिबक सिंचन संचासाठी जर 100% अनुदान पाहिजे असेल तर तुम्हीही या योजनेमध्ये भाऊसाहेब फुंडकर फळोत्पादन योजना ही योजना या ठिकाणी महाडीबीटी वरती अवेलेबल आहे. तुम्ही त्याच्यासाठी अप्लाय करू शकता. अप्लाय करण्यासाठी चॅनलवरती व्हिडिओ अवेलेबल आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला श्रीनाथ चौरे यांनी पूर्ण या ठिकाणी बाग दाखवलेली आहे, कशा पद्धतीने त्यांनी झाडं लावलेली आहेत. याच्यामध्ये जवळपास 140 झाडं जे आहेत त्यांनी केशरचं लावलेत आणि बाकीचे जे 10 झाडं आहेत ते त्यांचे या ठिकाणी गावरान आंब्याचे झाड आहेत. जवळपास 22 ते 20 गुंठ्यामधून त्यांनी 3 ते 3.5 लाखाचं या ठिकाणी वर्षाला उत्पन्न घेत आहेत. तर यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, भाऊसाहेब फुंडकर फळोत्पादन जी योजना आहे त्याच्यानी त्यामधून अनुदान भेटतं, तर त्यांनी त्याचा वापर केलेला आहे, त्याचा या ठिकाणी अप्लाय केलेला आहे, त्याच्यामधून त्यांना या ठिकाणी अनुदान सुद्धा भेटलेलं आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला कंपाऊंड करण्यासाठी सुद्धा अनुदान भेटतं. या ठिकाणी बियाणे खरेदी करायचे असतील किंवा तुम्हाला त्याच्याशी निगडीत जर यंत्र या ठिकाणी खरेदी करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पूर्णपणे अनुदान भेटून जातंय. तर असेच हे सगळे अनुदान भेटलेले व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेले आहेत. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांची माहिती या ठिकाणी वाढून जाईल. जे नवीन शेतकरी आहेत ते या ठिकाणी प्रयोग करू शकतील. तर मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.